तर शेतकरी मित्रांनो, इथं तूर बघण्यासाठी काही शेतकरी मित्र आलेले आहेत, तर त्यांना विचारू आपण तूर कशी वाटते ते. तुमचं नाव काय म्हणले तुम्ही समोरचे?
रमेश उत्तम शिंदे.
काय नाव? शिंदे. बरं, आता हे तूर तुम्हाला कशी वाटते?
तूर हे एक नंबर तूर वाटते आणि त्याच्यात ते तूर अशी आहे की बस गर्दाबाद फुल आहे, असे शेंगा.
हां.
आणि मला तर वाटते एकर हे 15 क्विंटल होईल असं अंदाज आहे, 15-16 क्विंटल.
हो, आता हे 1.25 एकर क्षेत्र आहे, तर 1.25 एकरात 15-16 क्विंटलच्या वर जायला पाहिजे आपल्याला.
हा.
तर एकरी 15-16 म्हणल्यावर तुम्हाला वाटते ना पण होईल म्हणून?
हो, होते.
कशी वाटायली फांद्या वगैरे कशी वाटायली?
होते, फांद्या बिंद्या नंबर एक आहेत ना फांद्या आता.
माल कसा वाटायला, फुलं वगैरे?
मग फुलं बिलं गर्दाबाद आहेत ना फांद्या.
बरं, आता तुम्ही एवढ्या दुरून, तुम्ही म्हणजे गावात चर्चा असल्यामुळं आली समजा बुवा तूर चांगली आहे म्हणून,
होय, तूर चांगली आहे म्हणून तूर बघण्यासाठी चालू आहे.
असं का?
हां,
तर आता तुम्ही 5-6 जणं आली तर कशी वाटायली तुम्हाला?
नाही, तूर एकदम नंबर एकवर आहे ना तूर.
मग आता पुढच्या वर्षी जर तुम्हाला तूर घ्यायची असेल तर ही तूर तुम्ही घेऊ शकता का, की या दुसरी घेणार?
हो, हेच तूर घेऊ शकता. नाही, हेच तूर घेऊ शकता.
आता ही तूर आहे शिवनेरी 45 अर्ली. अर्ली एक लेट होती आपल्याकडं, ती आपण मागच्या वर्षी होती, यावर्षी अर्ली आहे.
हां,
तर हिची रिझल्ट तिच्यापेक्षा चांगली आहे, तर लवकर येणारी आहे. आणि हिला 3 वेळ खत दिलं, 2 वेळ शेंडा कुंडी केली आणि 3 वेळ फवारण्या केल्या.
असं का?
हां, तर या तुरीचं अंतर 12 फूट आहे, बेडवर आहे 4-4 फुटाचे आणि 2 मधातले बेड सोडून त्याच्यावर सोयाबीन होतं.
हां,
तर आता तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे. आता हे उंचीला बघा तुम्ही किती हातवरी करा, कशी आहे उंच, चांगली आहे?
उंची उंची आहे, उंची आहे.
हां, आणि बूड बघा कशा प्रकारे जाड आहे.
झाड आहे ना, झाड आहे.
हां, आपण काय केलं, इथून 1 महिन्याला खुडली होती, त्याच्यानंतर इथून 1 महिन्याला खुडली, दोनदा खुडणी केली, 3 वेळ खुडणी केली असती आणि लवकर केली असती याच्यापेक्षा चांगली राहिली असती. आणि एक एक फुटावर एक एक दाणा टाकला होता. तर अशा प्रकारे ही तुरीची आपण इथं लागवड केली आहे आणि अंतर पूर्ण 12 फूट आता पॅक झालेलं आहे. शेंगाचं प्रमाण एकदम चांगल्या प्रकारे आलेलं आहे. तर आता तुम्ही समजा आता याच्यातून आता बघायला आली तर कशी वाटेल तुम्हाला?
एकदम चांगली वाटायली. एकदम चांगली.
तूर एक नंबर वाटायला.
बरं, चला ना ते थोडं, चला पहा ते थोडं, या इकडं, हो समोर या इकडं बघा एकदा कशी वाटायली
नंबर एक वाटायली हो तूर मस्त.
एक शेंगा पहा.
आहे, चांगली आहे.
तुरात काही बदल नाही.
तर आता एकरी 15-16चा ॲव्हरेज नक्की काढल
15-16 एकदम.
की 100% होते तो.
ते.
100% गॅरंटी.
हां, तर पुढच्या वर्षी ही तूर तुम्ही घेणार शिवनेरी 45.
हा, शिवनेरी 45.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी इथं प्लॉटला भेट देण्यासाठी आलेले आहे. तर शिवनेरी 45 अर्लीच्या प्लॉटला मागच्या वर्षी लेटवाली होती, तर या प्लॉटमध्ये शेतकरी खुश झाले आहेत. आणि बघूया कशा प्रकारे बघण्यासाठी आले आणि त्यांचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. आणि जबरदस्त तूर आहे, URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं फवारणीचा खर्चसुद्धा कमी आलेला आहे. आणि या तुरीचं एक वैशिष्ट्य आहे, फवारणीचा खर्च कमी येते, हिला टॉनिक, बुरशीनाशक, विद्राव्य खत टाकायची गरज नाही, फक्त कीटकनाशक टाकायचं, बुरशीनाशक टाकायची गरज नाही. 19 19 0 52 34 50 काहीच टाकायची गरज नाही. तर कमी खर्चात 5 ते 7 हजार रुपये वाचवणारी तूर आहे. चांगली वाटायली असं का?
एकदम चांगली.
तर तुम्ही खुश आहात पाहायला आले,
आम्ही खुश हो.
तर पुढच्या वर्षी तुम्ही लावणार हीच तूर?
लावणार आहे.
ठीक आहे.